हॅलो फ्रेंड्स, मी श्रुती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. तर हिवाळा असल्यामुळे मार्केटमध्ये छान टवटवीत अशी मेथी यायला सुरुवात झालेली आहे आणि आपल्या घरी बरीच जण अशी असतात की ज्यांना मेथीची भाजी अजिबात आवडत नाही. मग अशा लोकांना मेथी खाऊ घालण्यासाठीचा एक उत्तम आणि स्वादिष्ट पर्याय म्हणजे मेथी पराठे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेथी पराठ्याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे सर्वात आधी आपण मेथीची भाजी चिरून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक जुडी इतकी मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता आपल्याला जेवढी शक्य होईल तेवढी आपण ती बारीक अशी चिरून घेणार आहोत. या इथे तुम्ही पाहत असाल की मेथी चिरत असताना त्याची छोटी छोटीशी जी पानं आहेत ती हातातून कशी निसटत आहेत, पण काही हरकत नाही. जर का एखादा स्वादिष्ट पदार्थ आपल्याला बनवायचा असेल तर एवढी मेहनत तर आपल्याला नक्कीच घ्यावी लागते. तर या इथे आपली भाजी जी आहे ती छान अशी चिरून झालेली आहे. सो आता आपण पराठ्यासाठी लागणारी कणिक जी आहे ती मळायला घेणार आहोत. इथे मी चिरून घेतलेली भाजी जी आहे ती एका पसरट भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर त्यामध्ये एक वाटी इतकी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे. कोथिंबीर घेऊन झाल्यानंतर आपण इथे एक चमचा इतकी लसूण पेस्ट घेतलेली आहे व त्यानंतर एक चमचा इतकं किसून घेतलेलं आलं व त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्यांची पेस्ट देखील आपण इथे घेतलेली आहे. हिरव्या मिरचीची पेस्ट घेतल्यानंतर आपण इथे दोन चमचे इतके सफेद तीळ घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर अर्धा चमचा इतका ओवा देखील इथे आपण हाताने क्रश करून त्यामध्ये घेतलेला आहे. व त्यानंतर इथे आपण थ्री फोर्थ बोल इतक्या प्रमाणात बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि यानंतर आता आपण इतर मसाले जे आहेत ते यामध्ये एक एक करून ॲड करतो आहोत. तर इथे सुरुवातीला आपण अर्धा चमचा इतकी धणे पावडर, अर्धा चमचा इतकी जिरे पावडर आणि एक चमचा इतका गरम मसाला पावडर देखील इथे घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर अर्धा चमचा इतकी हळद, दीड चमचा इतकं लाल तिखट, एक चमचा इतकं मीठ आणि थोडासा हिंग देखील आपण इथे घेतलेला आहे.
तर या इथे आपण सर्व मसाले भाजीमध्ये घातलेले आहेत. सो आता हे सर्व आपण एकजीव करून घेणार आहोत आणि त्यानंतर मग त्यामध्ये आटा घालून कणिक मळून घेणार आहोत. पण त्याआधी भाजीमध्ये हे सर्व मसाले जे आहेत ते अगदी व्यवस्थित पद्धतीने लागले जातील अशा प्रकारे आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे त्याला एक छान असं मॉइश्चर येईल आणि हे सर्व मसाले अगदी योग्य पद्धतीने भाजीमध्ये लागले जातील, ज्यामुळे आपली पराठ्याची चव जी आहे ती एन्हान्स होणार आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता की हे सर्व मसाले मी भाजीमध्ये मिक्स करून घेतलेले आहेत आणि त्याला एक छान असा ओलावा आलेला आहे. सो आत्ता आपण त्यामध्ये चार चमचे इतकं फ्रेश दही घालणार आहोत. या इथे दही घेत असताना ते फार आंबट नसेल याची खात्री करून आपल्याला ते घ्यायचं आहे. तर या इथे आता आपण गव्हाचं पीठ यामध्ये घेणार आहोत. तर इथे मी साडेतीन वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पण ते एकाच वेळी भाजीमध्ये न घालता थोडं थोडं करून आपण यामध्ये घालून ज्या पद्धतीने चपातीची कणिक मळतो तशाच पद्धतीने कणिक इथे मळून घेणार आहोत. पण हे करत असताना ती कणिक जी आहे ती थोडी सेमी सॉफ्ट असेल अशा पद्धतीने आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण पिठामध्ये सर्व भाजी मिक्स करून घेतल्यानंतर मगच आपण इथे आता थोडं थोडं पाणी घालून ही कणिक मळून घेत आहोत. आणि कणिक मळत असताना आपण इथे तेलाचा देखील वापर करणार आहोत. ज्या पद्धतीने आपण चपातीसाठीची कणिक मळतो तशाच पद्धतीने आपण इथे कणिक मळतो आहोत. या इथे आपली पराठ्यासाठीची कणिक मळून झालेली आहे, पण आता आपण लगेचच पराठे न लाटता ही वीस मिनिटासाठी अशीच झाकून बाजूला ठेवून देणार आहोत आणि वीस मिनिटानंतर मग आपण पराठे लाटायला घेणार आहोत.
तर या इथे आता वीस मिनिटानंतर आपण पराठे लाटायला घेत आहोत आणि त्याआधी सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्याने चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्यांना खूप सारं thank you आणि जे न्यू व्ह्युअर्स असतील त्यांना रिक्वेस्ट आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर या इथे पराठा लाटता येईल अशा पद्धतीने आपण हे पीठ जे आहे ते रेडी करून घेतलेलं आहे आणि आता गव्हाच्या पिठाचंच थोडंसं डस्टिंग करून आपण ज्या पद्धतीने चपाती लाटतो तशीच आपण इथे पराठा लाटून घेणार आहोत. तर पराठा लाटत असताना तो छान पातळ लाटला जाईल याची आपण काळजी घ्यायची आहे. तर या इथे मी अगदी छान पातळ असा एक पराठा लाटून घेतलेला आहे आणि आता आपण हा शेकून घेणार आहोत. तर या इथे आपला तवा जो आहे तो छान असा गरम झालेला आहे. सो आता त्यावर आपण थोडंसं तेल सोडून मग त्यावरती पराठा टाकणार आहोत, म्हणजे तो दोन्ही बाजूने छान शेकला जाईल. आणि पराठा शेकत असताना थोडा तेलाचा वापर जास्त केला जातो. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ते कमी जास्त केलं तरी देखील चालू शकतं किंवा तेलाऐवजी तुपाचा देखील वापर केला तरी देखील चालेल. तर या इथे मी दोन्ही बाजूने छान असा हा पराठा शेकून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता की तो किती अप्रतिम दिसतो आहे. त्याचबरोबर त्याचा येणारा अरोमा देखील खूप माउथ वॉटरिंग आहे. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आपल्या मैत्रिणींसोबत देखील शेअर करायला विसरू नका. तर माझे हे पराठे इथे रेडी झालेले आहेत आणि मी ते कांदा, मिरचीचं लोणचं, गाजराचं लोणचं याच्यासोबत सर्व केलेले आहेत. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि त्याचबरोबर दोन्ही लोणच्याच्या रेसिपीज आपल्या चॅनेलवरती अवेलेबल आहेत, त्याच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या देखील फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, पण त्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.